पाच कर्म इंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय, अकरावं मन एकत्र ज्या ठिकाणी भगवंताच्या चरणी लीन करावं, त्याचं नामस्मरण करावं, त्या नामस्मरणामध्ये जे काही आपल्याला पुण्य प्राप्त होईल त्याची प्राप्ती करून घेणं म्हणजे एकादशी. कळालं? त्याला म्हणता एकादशी. नाही तर एकादशी एकादशी चालली एकादशी. काय काय सांगितले? पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आणि अकरावं मन. मन आपलं एका जागी राहत राहत का? दहा चंचल सांगितले, त्याच्यामध्ये दहावं मन आहे. हा? मनो मर्कटो मत्स्य, हा भरपूर ते दहा मर्कट सांगितले. चंचल त्याच्यातलं मन आहे. मनाचा वेग कोणी मोजलाय का? मनाचा वेग कोणी मोजलाय? कोणीच मोजू शकत नाही. पण त्या मनाला आवर घालतो माझा भगवंत. म्हणून गोपाळ सांगतात भगवंताला, भाऊ दादा किशन कन्हैया, आम्हाला ही गाय आवरता येत नाही. कोणती? मनेरी नावाची गाय आम्हाला आवरता येत नाही. हिला फक्त तूच आवरू शकतो. कोण? तूच. म्हणून भगवंताचं नामस्मरण तिथे आहे. त्या मनाला कोण अडवतो? फक्त भगवंत अडवतो. आणि त्या मनाला त्या भगवंताचं नाव घ्यायला लावतो. लक्षात घ्या.